Sindhudurg जिल्ह्यातील राजकीय वातावरण सध्या चर्चेचा विषय बनलाय. महायुतीतील प्रमुख पक्ष भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यातील तणाव आता वाढताना दिसतोय. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची पळवापळवी, तक्रारी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीमुळे हा संघर्ष समोर येतोय. त्यामुळे या घडामोडींचा परिणाम महायुतीच्या एकजुटीवर आणि स्थानिक निवडणुकांवर कसा होऊ शकतो याचाच सविस्तर आढावा आपण घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला सांगते, आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Sindhudurg जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ सुरू झाली. विधानसभा निवडणुकीनंतर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात महायुतीत धुसफूस आणि कुरघोड्यांचं राजकारण पाहायला मिळालं होतं. Sindhudurg जिल्हा मात्र याला अपवाद होता. मात्र आता Sindhudurg जिल्ह्यातही महायुतीत बिघाडी झाल्याचं दिसून येत आहे. इथेही भाजप आणि शिवसेनेत विसंवाद आणि मतभेद दिसण्यास सुरुवात झाली आणि कदाचित त्यामुळेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपने स्वबळावर लढवण्याचे संकेत दिले. पण या दोन पक्षात असं काय सुरू आहे जेणेकरून महायुतीत बिघाडी होऊ लागली आहे, असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची सुरू असलेली पळवापळवी. होय, शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब आणि दत्ता सामंत यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना शिवसेनेत घेण्यासाठी आता प्रयत्न सुरू केले आणि याबद्दलच भाजपचे जिल्हाध्यक्ष prabhakar sawant यांनी थेट मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडे तक्रार केली. एवढंच नाही तर शिवसेनेचे पदाधिकारी भाजपच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना पक्षात येण्यासाठी निरनिराळी प्रलोभनं दाखवत असल्याची तक्रार त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. कुडाळ, सावंतवाडी आणि मालवण या ठिकाणच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना फोडण्याचा प्रयत्न ShivSena शिंदे गटाकडून केला जात असल्याचा या तक्रारीत भाजपचे जिल्हाध्यक्ष prabhakar sawant यांनी म्हटलंय. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीमधील बेबनाव प्रकर्षाने समोर आलाय. परिणामी आता मुख्यमंत्री याबाबत काय भूमिका घेतात याकडे भाजप कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. कधी जिल्हा नियोजन समितीची निधी वाटपावरून तर कधी एकमेकांचे कार्यकर्ते पळवण्यावरून दोन्ही पक्षातील वाद समोर येत आहेत. यावर संजू परब यांनी आमदार deepak kesarkar यांचा भाजप कार्यकर्त्यांना पक्षात घेण्यास विरोध असल्याचं म्हटलंय. तर दत्ता सामंत यांनी माजी खासदार निलेश राणे यांनी भाजपमध्ये काम केल्याने कार्यकर्त्यांशी आपले चांगले संबंध असल्याचा दावा केलाय. याला प्रत्युत्तर म्हणून भाजपचे सरचिटणीस mahesh sarang यांनी शिंदेंच्या शिवसेनेला आव्हान दिलंय की त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना प्रवेश देऊन दाखवावं, कारण भाजपची संघटना बूथ स्तरावर मजबूत आहे.
आणि त्यांचं हेच आव्हान संजू परब यांनी स्वीकारत सारंग यांच्या कोलगाव या होम पिचवर भाजपचे चार ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेत प्रवेश करायला इच्छुक असल्याचं ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत सांगितलंय. त्यामुळे भाजप आणि ShivSena शिंदे गट यांच्यात शाब्दिक चकमक आता थेट कार्यकर्ते पळवापळवीमध्ये होईल अशी शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. सध्या जिल्हा पातळीवर भाजप आणि शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सुरू असलेल्या शाब्दिक वादावर राज्यातील वरिष्ठ नेते म्हणजेच प्रदेशाध्यक्ष आमदार ravindra chavan, खासदार narayan rane आणि आमदार deepak kesarkar यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र या सर्व घडामोडी पाहता दोन्ही पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची शक्यता अधिक आहे. यामुळे Mahayutiमध्ये फूट पडणार का आणि या शाब्दिक आरोप प्रत्यारोपांचा परिणाम आगामी निवडणुकांवर होणार का हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.